एका मुलीची घटना संपूर्ण देशात व्हायरल झाली. संपूर्ण देश रडला, जेव्हा मुलीची सख्खी आई रडत रडत म्हणाली की माझ्या मुलीला जिवंत ठेवू नका, माझ्या मुलीला फाशीची शिक्षा द्या. एका आदर्श शिक्षिकेच्या मुलीने असा काय धक्कादायक प्रकार केला की जो पाहून संपूर्ण देशातल्या आईवडिलांच्या पायाखालची जमीन सरकली. एक अशी मुलगी जी अभ्यासात अत्यंत हुशार, तिच्या चेहऱ्यावर नेहमी निरागस हसू असायचं, तिच्या बोलण्यात नेहमी गोडवा असायचा. तिचं कुटुंब म्हणजे तिचे वडील जे एक नामांकित शिक्षक होते, आई घरकाम करायची. त्यांचं कुटुंब संपूर्ण समाजासाठी एक आदर्श मानलं जात होतं. लोक नेहमी म्हणायचे, काय संस्कार आहेत या मुलीचे, काय गुणी कुटुंब आहे. पण जेव्हा या मुलीचं एक भयानक सत्य उघडकीस आलं, तेव्हा त्या मुलीचा धक्कादायक प्रकार बातम्यांमध्ये झळकला. तेव्हा संपूर्ण राज्याची झोप उडाली. जेव्हा हे प्रकरण आईला समजलं, तेव्हा आईच्या मुखातून शब्द निघाले की अशी मुलगी कोणाच्याच पोटी जन्माला येऊ नये, अशा मुलीला जिवंत राहण्याचा अधिकार नाही. असे टोकाचे उद्गार या आईनं काढले. आईने हा प्रकार स्वतः माध्यमांसमोर येऊन सांगितला. पहिल्यांदा हा प्रकार दाबून ठेवण्याचा प्रयत्न झाला, पण आई म्हणाली, हा प्रकार मी दाबणार नाही, सगळ्यांना ओरडून सांगणार, सगळ्या पालकांना माहिती झालं पाहिजे. मग नेमका असा काय प्रकार झाला की ज्यामुळे आईच म्हणती की या मुलीला जगण्याचा अधिकार नाही, या मुलीला जिवंत ठेवू नका, या मुलीला कठोर शिक्षा करा? का एका आईने दाबून टाकलेलं तिच्या मुलीचं सत्य तिने स्वतःच प्रकाशात आणलं? आई रागा रागानं का म्हणते की अशी मुलगी कोणाच्या पोटाला जन्माला येऊ नये आणि माझ्या मुलीला फाशीची शिक्षा द्या? असे उद्गार त्या आईच्या मनातून का निघाले? असे कठोर शब्द का तिच्या मनातून निघाले? काय आहे हा प्रकार? या मुलीने काय असा धक्कादायक प्रकार केला की ज्यामुळे संपूर्ण राज्याची झोप उडाली? चला जाणून घेऊया या इतिहासातल्या सगळ्यात धक्कादायक घटनेचा संपूर्ण सविस्तर रिपोर्ट. एक घटना जी देशातील एका छोट्याशा गावात घडली. वडील एक आदर्श शिक्षक, मुलांना ज्ञान देणं, चांगले संस्कार शिकवणं हे त्या मुलीच्या वडिलांच्या आयुष्याचं ध्येय होतं. घरातल्या एकुलत्या एका मुलीवर त्यांचं सगळं विश्व अवलंबून होतं. पती पत्नीचं कुटुंब व्यवस्थित होतं. त्यांना काही दिवसांपूर्वीच, काही वर्षांपूर्वी एक कन्यारत्न प्राप्त झालं होतं. घरांमध्ये प्रचंड आनंदी आनंद होता. कोणालाच वाटलं नव्हतं की ही मुलगी मोठं होऊन असा काहीतरी प्रकार करेल की तिची आईच म्हणणार की हिला जिवंत ठेवू नका. तिची आई, त्या मुलीचं नाव त्यांनी लाडाने ऋतुजा ठेवलं होतं. आई वडील ऋतुजावर जीवापाड प्रेम करायचे. ऋतुजा दिसायला अत्यंत साधी, अभ्यासात ती सुरुवातीपासून हुशार होती. बोलण्यात तिचा एक गोडपणा असायचा. हे कुटुंब समाजासाठी आदर्श होतं. सगळे म्हणायचे ऋतुजावर खूप चांगले संस्कार आहेत. पण आदर्श दिसणाऱ्या कुटुंबाच्या आत एक काळ दडलेला होता. एक असं गुपित होतं की ज्याची कल्पना कोणाला नव्हती. जी मुलगी कालपर्यंत हसतमुख होती, आज्ञाधारक होती, अभ्यासात नेहमी पहिली येत होती, तिने अचानक एके दिवशी असा धक्कादायक प्रकार केला की जो पाहून तिची आई कोलमंडून पडली आणि म्हणाली, माझ्या मुलीला जिवंत ठेवू नका, माझ्या मुलीला अशी कठोर शिक्षा करा की प्रत्येक आई वडिलांना धडा मिळाला पाहिजे.
संपूर्ण देश रडला जेव्हा तिचीच आई म्हणाली की माझ्या मुलीला फाशीची शिक्षा करा. प्रकार दाबण्यात होता, सत्य उघडकीस येणार नव्हतं, पण आईने ओरडून ओरडून संपूर्ण जगाला हे सत्य सांगितलं. मग त्या आईने असा कठोर निर्णय का घेतला? आपल्या पोटच्या मुलीला जिवंत ठेवू नका असं ती आई का म्हणाली? काय होता तो प्रकार? आज जेव्हा ऋतुजाचा हा प्रकार उघडकीस आला तेव्हा तिच्या आईने कळकळीची विनंती केली की या मुलीने जो काही प्रकार केला तो सगळ्या पालकांना समजला पाहिजे. हा प्रकार ज्यावेळी उघडकीस आला त्यावेळी दाबण्याचा प्रयत्न झाला, पण आईनं सगळं सांगितलं, तो प्रकार दाबू नका. मग नक्की काय घडलं होतं? तुमच्याही मुलांच्या बाबतीत असं घडू नये म्हणून काय काळजी घ्यायला हवी? आई नक्की काय म्हणाली? सगळी सविस्तर माहिती घेतोय. ऋतुजा अतिशय हुशार, तिचं बालपण अतिशय सुखात आणि आनंदात गेलं होतं. वडील शिक्षक असल्यामुळे घरात शिस्त असायची, पण ऋतुजाची आई आणि वडील ती त्यांच्यासाठी प्रेमाचा दुवा होती. घरामध्ये काहीसा ताणतणाव असला की ऋतुजाचं हसणं बघून तो तणाव अगदी दूर व्हायचा. ऋतुजा पाचवी सहावी पर्यंत अगदी निरागस होती. ती अभ्यास करायची, खेळातही प्रथम असायची. पण जेव्हा ऋतुजा आठवीत आली तेव्हा तिच्या वागण्यात एक अनाकलनीय बदल जाणवू लागला. ही गोष्टच आहे साधारण 8 वर्षापूर्वीची, जेव्हा ऋतुजा आठवीत होती आणि खरं तर या प्रकरणाची सुरुवात 8 वर्षापूर्वी झाली होती. तिच्या वागण्यात अचानक मोठा बदल झाला. वेळेवर अभ्यास करणारी ऋतुजा आता अभ्यासाचा कंटाळा करू लागली होती. आईला हे वारंवार जाणवायचं, पण नेमका प्रॉब्लेम काय आहे हे तिच्या आईला कळत नव्हतं. ऋतुजा अचानक शांत राहायला लागली होती. कधी कधी ती एकटी तासन तास बसून राहायची. सुरुवातीला आईला वाटलं की मुलगी किशोर वयात आल्यामुळे तिच्या शरीरात बदल होत आहे, त्यामुळे कदाचित तिच्या स्वभावात बदल झाला असावा, तिला काही गोष्टींची भीती असावी. पण ऋतुजाच्या मनात काय चाललं होतं, तिच्या काळजात काय दडलं होतं हे कोणालाच दिसत नव्हतं. ती आठवीला असताना तिच्यासोबत एक अशी घटना घडली की ज्यामुळे संपूर्ण देशाला हादरा देणारा प्रकार उघड होणार होता. खरं तर या घटनेची पायाभरणी ऋतुजा आठवीत होती तेव्हा झाली होती, पण जसं प्रत्येक आईवडील सुरुवातीला लहान बदल म्हणून दुर्लक्ष करतात, तसंच तिच्या आईवडिलांनी देखील तिच्याकडे त्यावेळेस दुर्लक्ष केलं होतं. तिच्या पालकांनी जर त्यावेळेस कुठली पावलं उचलली नव्हती, जर त्यांनी यावेळेस पावलं उचलली असती तर आज ही घटना घडली नसती. म्हणून तिची आई तिला आज टोकाचं बोलली नसती. ऋतुजाच्या वागण्यातला जो मौनपणा होता त्याची शंका तिच्या आईला नेहमी येत असायची. ती शंका नेमकं कशाबद्दल होती हेच तिला उमजत नव्हतं. हेच मौन ऋतुजासाठी भविष्यात किती धोकादायक ठरणार होतं याची पुसटशी ही कल्पना कोणाला येत नव्हती. ऋतुजा आता आठवीतून नववीला गेली, नववीतून दहावीला गेली. दहावीला आल्यावर ऋतुजाने परीक्षेत उत्तम यश मिळवलं. तिला 92% मार्क पडले. संपूर्ण कुटुंबात आनंदी आनंद झाला. वडिलांचा त्यांच्या मुलीवर विश्वास आणि अभिमान आणखीनच वाढला. पण ऋतुजाच्या चेहऱ्यावरचा जो खरा आनंद होता तो कुठेतरी कायमचा हरवला होता. आठवीला तिच्यासोबत एक अशी घटना घडली होती ज्याचं गुपित कोणाला माहिती नव्हतं, पण त्याची काळी सावली दहावीपर्यंत तिच्या मनावर अगदी ठामपणे बिंबून बसली होती. पण आई वडिलांना काही समजू शकलं नाही. पण जेव्हा हे प्रकरण आज उघडकीस आलं तेव्हा आठवीपासून तर कॉलेजपर्यंतचे सगळे धक्कादायक गुपितं आजपर्यंत बाहेर आले. दहावीच्या घवघवीत यशानंतर ऋतुजाला पुढील शिक्षणासाठी शहरातील हॉस्टेलला ठेवण्याचा निर्णय घेण्यात आला.
आई वडिलांनी खूप विचार करून तिच्या चांगल्या भविष्यासाठी हा निर्णय घेतला होता. त्यांना वाटलं की ऋतुजा बाहेर जाईल, नवीन लोकांशी बोलेल, तिचा आत्मविश्वास वाढेल, ती शांत राहणं सोडून देईल. ऋतुजा हॉस्टेलला गेली. सुरुवातीला सगळं काही ठीक होतं. ती रोज फोन करायची, पण काही दिवसानंतर तिने घरी फोन करणं बंद केलं. आईने जेव्हा विचारलं तेव्हा ती म्हणायची, आई खूप अभ्यास असतो, प्रॅक्टिकल असतात, त्यामुळे फोन करायला वेळ मिळत नाही. पण अचानक एके दिवशी जेव्हा आईला कॉलेजकडून फोन आला तेव्हा सगळंच बदललं. ऋतुजाच्या कॉलेजमध्ये एके दिवशी अचानक आईला फोन आला. कॉलेजकडून फोन आल्यावर आई सुरुवातीला घाबरली. आईने बोलायला सुरुवात केली तेव्हा पलीकडून प्राचार्य बोलत होते. प्राचार्य जे काही बोलले ते ऐकून आईच्या हातातून फोनच गळून पडला. आई अक्षरशः जागेवर सुन्न होऊन बसली, कारण की फोनहून निरोप आला होता की ऋतुजाची वर्तणूक पाहता तिला कॉलेजमधून काढून टाकण्यात आला आहे. ऋतुजा अत्यंत हुशार, जिने दहावीला 92% मिळवले होते. तिला कॉलेजमधून का काढलं हा सगळ्यात मोठा प्रश्न तिच्या आई वडिलांसमोर उभा होता. पण यानंतर जे काही तिचं सत्य बाहेर येणार होतं ते संपूर्ण देशासहित राज्याला हादरा देणार होतं. तिला कॉलेजमधून काढलं. धक्कादायक गोष्टी आता इथून पुढे उघड होणार होत्या. वडिलांच्या तर पायाखालची जमीन सरकली. यानंतर ऋतुजाचे आई वडील हॉस्टेलवर गेले. तिथे गेल्यानंतर त्यांना अशा काही गोष्टी समजल्या ज्याचा विचारही त्यांनी केला नव्हता. त्यांनी ऋतुजाचा हात धरला, तिला तडक घरी नेलं. घरी आल्यानंतर तिची कसून विचारपूस केली, पण ऋतुजाने काही सांगितलं नाही. ती फक्त रडत राहिली. पण अशा गोष्टी समजल्या त्यांनी ज्यावेळेस त्याला वाच्यता केली नाही, त्या दाबून ठेवण्यात आल्या. पण 2 वर्षानंतर या सगळ्या गोष्टी उघड होणार होत्या. तिला घरी आणल्यानंतर 24 तास तिच्यावर पहारा ठेवला गेला. त्यांना वाटलं ऋतुजावर आपलं लक्ष ठेवलं तर तिला वाईट मार्गापासून आपण वाचू. तब्बल 2 वर्ष तिला घरीच ठेवलं गेलं. तिला पुन्हा शिक्षणाची संधी द्यावी म्हणून तिला मुंबईला पाठवण्यात आलं आणि अखेर याच मुंबईमध्ये तिच्यासोबत तो धक्कादायक प्रकार घडणार होता. आई संपूर्ण जगाला ओरडून सांगणार होती की अशी मुलगी कोणालाच होऊ नये, माझ्या मुलीला जिवंत ठेवू नका, असं ती पुढे चालून म्हणणार होती. आता तिचं भविष्य इथून पुढे बदलणार होतं. ऋतुजाला मुंबईला पाठवलं. आता ती मुंबईला गेली. यावेळी ती पूर्णपणे शांत आणि अलिप्त होती. मुंबईला गेल्यावर तिने आई वडिलांशी संबंध तोडला. ती फक्त आवश्यक असेल तेव्हाच फोन करायची. फोन केल्यावर म्हणायची, मी रूमवर आहे, अभ्यास करते, असं सांगून फोन ठेवून द्यायची. पण ऋतुजाच्या आयुष्यात नेमकं काय सुरू होतं, तिला आधी कॉलेजमधून का काढलं होतं, 8वी पासून तिच्या वागण्यात काय विचित्र बदल झाला होता, या सगळ्या गोष्टीचं कनेक्शन आता उघड होणार होतं. कारण की मुंबईत ऋतुजा असं पाऊल उचलणार होती की ज्याची कल्पना कोणालाच नव्हती, जे उघड झाल्यावर राज्याला धक्का बसणार होता. सगळं काही सुरळीत चालू होतं असं वाटलं, पण एके दिवशी अचानक मुंबईमधून पोलिसांचा फोन आला. तो फोन असा होता, ऋतुजा तुमची मुलगी आहे का? पलीकडून आईने होकार दिला. निरोप मिळाल्यानंतर तिचे आई वडील तिथे धावत गेले. आता ऋतुजाने नेमकं तिथं असं काय केलं की पोलिसांनी आई वडिलांना बोलवलं. आता पोलीस स्टेशनमध्ये जे धक्कादायक प्रकरण उघडकीस येणार होतं ते आता जवळपास समोर होतं. एक असं धक्कादायक रहस्य जे 8वीपासून लपवलं होतं, अखेर ते तपासात समोर आलं होतं. आता त्या मुलीने तिथे काय केलं होतं जे पाहून मुलीची आई डायरेक्ट म्हणाली की अशी मुलगी कोणाच्या पोटी जन्माला येऊ नये, हिला जिवंत राहण्याचा अधिकार नाही, हिला फाशी द्या. तिच्या आईचे उद्गार निघाले, पण खरं पोलिसांनी जेव्हा विचारलं तेव्हा 8वीपासूनचं गुपित उघड झालं. 8वीला तिच्यावर एका नराधमाने तिच्यासोबत दुष्कृत्य केलं होतं. तेव्हा तिच्या आईला माहिती होतं, पण शिक्षकाच्या मुलीची बदनामी होईल म्हणून त्यांनी ते प्रकरण दाबलं आणि या दाबलेल्या प्रकरणामुळे ऋतुजाच्या कोवळ्या मनावर परिणाम झाला. ती दहावीला गेली तेव्हा तिचं एका मुलासोबत प्रेम प्रकरण झालं आणि अवघ्या 16 वर्षी तिला एक बाळ देखील झालं होतं. ते बाळ गुपचूप अनाथ आश्रमात ठेवण्याचा निर्णय घेतला. हे प्रकरण दहावीच्या वेळचं होतं. त्यावेळेस देखील हे प्रकरण त्यांनी दाबलं. त्यानंतर ती मुंबईला गेली. तिथे गेल्यानंतर एका मुंबईमधल्या 50 वर्षाच्या व्यक्तीसोबत ती तिथे राहायला गेली. तिने त्याच्याशी लग्न केल्याची माहिती देखील समोर आली. त्या व्यक्तीसोबत राहून तिला अंमली पदार्थाच्या नशेची सवय लागली होती. त्या व्यसनाच्या अत्यंत आहारी गेली होती. तिची विचार करण्याची शक्यता नष्ट झाली होती. एके दिवशी नशेमध्येच त्या 50 वर्षीय व्यक्तीचं आणि तिचं भांडण झालं आणि त्या नशेमध्येच हातापायीमध्ये त्या 50 वर्षीय व्यक्तीचा तिने काटा काढला. ती मध्ये एकदा घरी गेली असताना तिच्या आईला देखील मारहाण करून तिला संपवण्याचा तिने प्रयत्न केला होता. आईला समजत नव्हतं, पण अखेर आज हे सगळं उघड झालं होतं. एका हुशार मुलीचं गुन्हेगारांमध्ये रूपांतर झालं होतं. तेव्हा आई देखील म्हणाली की अशी मुलगी कोणाच्या पोटी जन्माला येऊ नये, या मुलीला जिवंत राहण्याचा अधिकार नाही, तिला कठोर शिक्षा करा, अशी आई रडत रडत म्हणत होती. खरं तर ही मुलगी बिघडण्यामागे चूक कोणाची होती? घरच्यांची होती की त्या मुलीची होती? आता त्या मुलीवर कायदेशीर कारवाई सुरू झाली आहे. मग नक्की या घटनेविषयी तुमचं काय मत आहे? नक्की कमेंटमध्ये तुमच्या प्रतिक्रिया द्या. माहिती महत्त्वाची वाटली असेल तर शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा.